मध्य रेल्वेवरील दिवा ते मुंब्रा या स्थानकादरम्यान धावत्या लोकलमधून आठ ते बारा प्रवासी पडल्याची घटना समोर आली आहे. जलद लोकलमध्ये असलेल्या गर्दीमुळे हे प्रवासी रेल्वे रुळांवर पडले. या अपघातामध्ये आतापर्यंत सहा प्रवाशांचा मृत्यू झाला असून दोन प्रवासी गंभीर जखमी असल्याची माहिती मुख्य जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला यांनी दिली आहे. तसंच या अपघातानंतर रेल्वे प्रशासनाकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. आज सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास मुंब्रा रेल्वे स्थानकावर विरुद्ध दिशेनं लोकल आणि समोरून येणाऱ्या लोकल गर्दीमुळे अनेक धावत्या लोकलमधून पडून लोक खाली पडली. पीक अवरची वेळ असल्यामुळे दोन्ही लोकलमध्ये प्रचंड गर्दी होती. या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला असून दोन प्रवासी जखमी आहेत. रेल्वेनं जारी केलेल्या निवेदनात ट्रेनमध्ये जास्त गर्दीनं हा अपघात झाल्याचं सांगितलंय. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणाऱ्या लोकल ट्रेनमध्ये प्रवास करणारे काही प्रवासी मुंब्रा स्थानकाजवळ ट्रेनमधून खाली पडले. अप आणि डाऊन दरम्यानच्या लोकल दरम्यान फुटओव्हरवरून प्रवास ते करत होते. अशात त्यांची टक्कर झाली किंवा बॅग लागला आणि धक्का लागला, त्यामुळे ही आठ जण खाली पडले. रेल्वेनं उपाययोजना करण्यासंदर्भातच नव्या लाईनचं नियोजन केले. ठाणे ते सी एस टी सहाव्या लाईनपर्यंत अपग्रेड करणार आहोत. प्रवासी दरवाजाच्या फुटबोर्डवर होते म्हणून हा अपघात घडला अशी माहिती मध्य रेल्वेच्या सी पी आरकडून देण्यात आली आहे. या अपघातानंतर नव्या लोकल गाड्या आता दरवाजे आपोआप बंद होणारे असणार आहेत. म्हणजेच ऑटोमॅटिक डोअर क्लोजर सिस्टमच्या नव्या गाड्यांमध्ये बसवण्यात येणार आहे असा निर्णय रेल्वे प्रशासनाकडून घेण्यात येणार आहे. लोकलमध्ये प्रचंड गर्दी होती. अपघाताची माहिती मिळताच रेल्वे प्रशासन आणि स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींना तात्काळ जवळच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या अपघाताची चौकशी सुरू करण्यात आली आहे. रेल्वे अधिकाऱ्यांनी या अपघातामुळे लोकल ट्रेन सेवांवरही परिणाम झाल्याचं सांगितलं, ज्यामुळे प्रवाशांनाही खूप त्रास सहन करावा लागला.
वरती एक मोठी घटना घडलेली आहे. सकाळी प्रवास करताना दहा ते बारा हे प्रवासी पडलेले आहेत, त्यामध्ये पाच ते सहा जणांचा मृत्यू झालेला आहे. कशा पद्धतीने पुढील कारवाई या मुंब्रा रेल्वे स्थानकावर करण्यात आली आहे?
दोन फास्ट लोकल एकमेकाला क्रॉस होत होत्या. नऊ साडेनऊच्या दरम्यानची घटना आहे. एकूण चौदा लोक जखमी आणि मृत आहेत. त्यापैकी पाच जण मृत आहेत, बाकीचे जखमी आहेत. काही दोघ जण ज्युपिटरला आहेत, काही छत्रपती शिवाजी हॉस्पिटल कळवा येथे आहेत आणि काही सिव्हिल हॉस्पिटल ठाणा येथे जखमी आहेत.
तर कशामुळे ही नेमकी घटना घडली होती?
दरवाजात प्रवासी लटकून प्रवास करत असल्यामुळे क्रॉस होताना ते एकमेकाला टच झाले आणि त्यामुळे दुर्घटना.
गेल्या अनेक वेळा या ठिकाणी लोकांची मागणी की फास्ट लोकल या ठिकाणी थांबवावा, कारण गर्दी ती प्रचंड प्रमाणात या ठिकाणी होती.
त्या हा मागणी आहे, तशी केलेली आहे मागणी प्रवाशांनी केलेली आहे.
हं.
तर रेल्वे प्रशासनाकडून आता पुढची भूमिका कशा प्रकारची असणार आहे? कारण या मार्गावरती पाहिलं तर अनेक अपघात सतत जे आहेत ते घडत असतात.
काय काय त्याच्यावर मी काय सांगणार?
किती प्रमाणात पोलीस आता या ठिकाणी तैनात, पोलिसांचा किती किती फोर्स या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आपल्या माध्यमातून?
अं, पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि अंमलदार आहेत तिथे जवळजवळ अं, एक सत्तर एक अं, अंमलदार, पंधरा एक अधिकारी आहेत पोलीस स्टेशनचे.
हां,
एस आर पी आणि आर सी पीचं पण प्लॅटून आहे.
लोकांना काय आव्हान असेल आपल्या माध्यमातून?
लोकांनी जीव धोक्यात घालून प्रवास करू नये, लटकू नये, स्वतःच्या जीविताची काळजी स्वतः घ्यावी.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
पाण्याची प्रचंड कमतरता जाणवत असताना ठाणेकरांचं पाणी बिल्डरांच्या घशात घालून पाण्याची पळवापळवी सुरू आहे. विशेष म्हणजे नव्यानं सुरू असलेल्या आणि बेकायदा बांधकामांसाठी पाण्याचा सर्रास वापर केला जात असल्याचा आरोप ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांनी केलाय. दरम्यान ठाणे शहराचा बट्ट्याबोळ झाल्याची कबुलीच भाजप आमदारांना दिली असल्यानं आगामी पालिका निवडणुकीत राजकीय घमासान रंगणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. ठाणे शहरासह घोडबंदर, कळवा, दिवा, मुंब्रा, लोकमान्य नगर परिसरात मोठ्या प्रमाणावर बेकायदा बांधकामं सुरू आहेत. तसंच काही ठिकाणी तर नवीन इमारतीच्या पुनर्विकासांचं काम सुरू असल्यानं या बेकायदा बांधकामांबाबत केळकर यांनी वारंवार आवाज उठवलाय. तीस ते पस्तीस बेकायदा बांधकामांची यादीच प्रशासनाला देण्यात आली असून त्यावर तक्रारदाराचं समाधान करण्यात प्रशासन अपयशी ठरलं असल्याचा आरोप केळकर यांनी केलाय. न्यायालयानं कानउघडणी केल्यावरच कारवाई केली जाते. बेकायदा इमारतींना देण्यात आलेलं पाणी आणि वीज तात्काळ तोडण्यात यावी अशी मागणी देखील केळकर यांनी केली आहे. बेकायदा बांधकामांवर कारवाई होत नसल्यानं केळकर यांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे ठाणे महापालिका अधिकाऱ्यांना येत्या अधिवेशनात धडा शिकवण्याचा इशाराही केळकर यांनी दिला आहे. तसंच वाढत्या बेकायदा बांधकामांचा मुद्दाही अधिवेशनात उपस्थित करून कठोर कारवाईची मागणी करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
शहरात पाण्याची कमतरता असून आवश्यक तेथे बोअरही खणल्या नाहीत. अशावेळी बांधकामही मोठ्या प्रमाणात वाढत असून त्यांना बेसुमार पाणी पुरवठा केला जातो. याकरिता पाण्याची पळवापळवी करण्यात येत असल्यानं अनेक भागात पाण्याची कमतरता भासत आहे. पाणी पुरवठ्याचं नियोजन कोसळलं असून याबाबत येत्या सोमवारी अधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यात आल्याची माहितीही केळकर यांनी दिली आहे. दिवा रेल्वे स्थानकावर झालेल्या अपघातात पाच प्रवाशांचा हकनाक बळी गेलाय. सकाळी नऊ ते साडेनऊच्या दरम्यान कसाऱ्याहून सी एस एम टीच्या दिशेनं जाणाऱ्या आणि त्याच्या विरुद्ध दिशेनं मुंबईहून कर्जतच्या दिशेनं जाणाऱ्या लोकलमध्ये ही दुर्घटना घडली आहे. रेल्वे अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार कसारा सी एस टी लोकलमध्ये फुटबोर्डवर उभ्या असलेल्या प्रवाशांची बॅग खेचली गेल्यामुळे हा अपघात झाल्याची शक्यता व्यक्त केली जाते. दरम्यान या अपघातात जी आर पी पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. विकी मुख्यादल असं त्याचं नाव असून विकी हा ठाणे जी आर पी पोलिसात काम करत होता. ते नेमके कोणत्या लोकलमध्ये होती याची माहिती कळू शकली नाही. दरम्यान या दुर्घटनेत चार प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला, तर दोन गंभीर जखमी झालेल्या प्रवाशांना ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्यात आले. मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ आज सकाळी घडलेला भीषण अपघात हा केवळ दुर्घटना नसून रेल्वे प्रशासनाच्या हलगर्जीपणाचा थरारक पुरावा आहे. कसाऱ्याहून मुंबईकडे येणाऱ्या लोकल ट्रेनमधून पाच प्रवासी गाडीच्या दारातून खाली पडले आणि त्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना थरकाप उडवणारी असली तरी रेल्वे प्रशासनाच्या बाजूने अद्याप कोणताही अधिकृत खुलासा करण्यात आला नाही. ही बाब धक्कादायक आहे. गर्दीमुळे प्रवासी दारात लटकून प्रवास करत होते. ही बाब नवीन नाही, मात्र उपाययोजना करण्याची जबाबदारी कुणाची? कल्याण ग्रामीण विधानसभेचे प्रमुख रोहिदास मुंडे यांनी या घटनेवर तीव्र शब्दा शब्दात संताप व्यक्त केलाय. प्रवाशांचे जीव हे आकडे नसून कुटुंबांचे आधार आहेत. या निष्पाप प्रवाशांचा मृत्यू म्हणजे थेट रेल्वे प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा परिणाम असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रकाराला जबाबदार असलेल्यांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे अशीही त्यांनी मागणी केली आहे. या घटनेची उच्चस्तरीय चौकशी तात्काळ व्हावी, मृत प्रवाशांच्या कुटुंबियांना किमान पंचवीस लाखांची नुकसान भरपाई द्यावी, दिवा ते मुंबई लोकल सेवा तात्काळ चालू करावी अशा त्यांनी मागण्या केल्या. ही घटना केवळ अपघात नसून ती व्यवस्थेतील दोषांचं भयावह दर्शन आहे. जेव्हा जनतेचा जीव धोक्यात येतो तेव्हा तो केवळ दुर्दैवी अपघात म्हणून सोडवणूक करणं ही संवेदनशून्यता आहे. रेल्वे प्रशासनानं आता तरी जागं व्हावं असंही रोहिदास मुंडे यांनी सांगितलं.
आज मुंब्रा येथे जी रेल्वे अपघाताची घटना घडली त्यात पाच व्यक्ती हे दुर्दैवी मृत्यू पडलेले आहेत. प्रत्येक वेळी या घटना दुर्दैवी असं सांगून याकडे रेल्वे प्रशासन दुर्लक्ष करतं, पण हा अपघात का झाला, कशामुळे झाला याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आज आपण बघितलं की सकाळी मुंबईवरून कर्जतला जाणारी लोकल आणि कसाऱ्यावरून मुंबईला जाणारी लोकल, या लोकलच्या दोघांचं घर्षण झाल्यामुळे ह्या व्यक्ती ह्या ट्रेनमधून पडून यांचा अपघाती मृत्यू झालेला आहे. या मृत्यू ज्या लोकांचा झाला आहे यांना तात्काळ रेल्वे प्रशासनाने पंचवीस लाखाची मदत जाहीर करावी अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही मागणी करतो. आणि दिवा ते मुंबई अशी लोकल तात्काळ चालू करावी अशी कित्येक वर्ष दिवेकरांची मागणी आहे आणि ती तात्काळ मागणी पूर्ण करावी. जर आज दिवा ते मुंबई लोकल जर चालू झाली असती तर गर्दीचं प्रमाण हा कमी प्रमाणात असता आणि आज जे दुर्दैवी पाच लोकांचा मृत्यू झाला हा झाला नसता. तरी आमची रेल्वे प्रशासनाला मागणी आहे की आता तरी रेल्वे प्रशासनाला जाग येईल आणि लवकरात लवकर दिवा ते मुंबई लोकल ही चालू करेल अशी आम्ही अपेक्षा करतो.
मध्य रेल्वेवर मोठा अपघात झालाय. दोन लोकलमधून तब्बल तेरा प्रवासी खाली पडले. तर या अपघातात पाच ते सहा जणांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. तसेच अपघात रोखण्यासाठी लोकलला आता स्वयंचलित दरवाजे बसवण्यात येतील अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. या घटनेनंतर राजकीय नेत्यांसह अनेकांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि स्थानिक आमदार जितेंद्र आव्हाड यांनी स्वयंचलित दरवाजांच्या प्रणालीबाबत शंका व्यक्त केली आहे. तसंच रेल्वे प्रशासनावरही तोफ डागली आहे. आम्ही हजार वेळा मागणी केली आहे की दिवा टर्मिनेटिंग लोकल सुरू करावी असं त्यांनी सांगितलं. एवढी लोकसंख्या वाढल्यानंतर रेल्वेच्या सेवा वाढल्या का, तर त्याचं उत्तर नाही आहे. या उलट एसी लोकल सुरू केल्यामुळे ज्या साध्या लोकल आहेत त्यांच्या फेऱ्या कमीच झाल्यात. परंतु यात खोलात न शिरता आपली मागणी आहे ती पहिला दिवा टर्मिनेटर लोकल सुरू करा, त्यामुळे गर्दीचा जो ताण आहे तो कमी होईल. कल्याण डोंबिवलीच्या नागरिकांचीही सोय होईल. दिवा कळवा आणि मुंब्रा या नागरिकांची सोय होईल, कारण ठाणे डोंबिवली टर्मिनेटर आहे, कल्याण तर जंक्शन आहे. परंतु रेल्वेने कोणतीच सोय केली नसल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं. मुंबई लोकलला कितपत सुविधा दिल्या जातात हे तपासण्यासारखं आहे. सर्वाधिक महसूल हा मुंबई लोकल मधून मिळतो. एसी लोकल वाढल्यामुळे साध्या लोकल कमी झाल्यात. एसी लोकलच्या खिशाला परवडणारा प्रवास नाही. ज्याच्या खिशाला परवडत नाही त्याचं कारण काय आणि ज्याला परवडत नाही अशांची संख्या मुंबईत अधिक आहे. ट्रेनमध्ये लटकणाऱ्या लोकांची संख्या जेव्हा कमी होईल तेव्हा हे खरं रेल्वेचं यश आहे असंही आव्हाड यांनी नमूद केलंय.
स्वयंचलित दरवाजे हे साध्या लोकलसाठी इम्पॉसिबल आहेत. प्रवास करताना गुदमरतील लोक, श्वास घ्यायला हवा तर आली पाहिजे. उगाच काहीतरी एक अपघात झाल्यानंतर विनोदी भाष्य केलं जातं. दरवाजे कसे बंद होणार, दरवाजे बंद झाल्यास श्वास कसा घेणार आतमधला माणूस, अशी शंकाही आव्हाड यांनी व्यक्त केली आहे.